आज आपण खाजगी शाळेतील उपक्रमशील शिक्षक, होतकरू शिक्षकसाठी एक आनंदाची बातमी. ती आनंदाची बातमी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. त्यांनी एक पत्र 4 सप्टेंबर 2024ला माननीय अनिल साबळे साहेब, शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर यांना आणि तसेच माननीय जयश्री चव्हाण मॅम, शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक, छत्रपती संभाजीनगर यांना एक पत्र पाठवलं होतं. त्या पत्राचा विषय असा होता, जिल्ह्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांसाठी देखील प्रत्येक तालुका स्तरावर एक आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्याबाबत या ठिकाणी त्यांनी हे लिहिलेलं आहे आणि खाली यांची सही आहे. या पत्राची दखल घेत त्यांनी 10 सप्टेंबर 2024ला माननीय अनिल साबळे साहेब, विभागीय शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर यांनी एक पत्र प्रति माननीय संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांना एक परिपत्रक पाठवलेले आहे. त्या पत्राची दखल घेत विषय असा आहे, जिल्ह्यातील खाजगी शाळेतील शिक्षकासाठी देखील प्रत्येक तालुका स्तरावर एक आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्याबाबत. संदर्भ असा आहे, श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. यांचे पत्र त्यांना 4 सप्टेंबर 2024ला प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने महोदय, उपरोक्त संदर्भी या विषयान्वये श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशनचे सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचे निवेदन या कार्यालयाकडे प्राप्त झाले आहे. त्यानुसार खाजगी शाळेतील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांची जिल्हा प्रशासन कोणतीही दखल घेत नाही. म्हणून जिल्हा परिषद शिक्षकाप्रमाणे दरवर्षी जिल्हा स्तरावर जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन जिल्हा परिषद शिक्षकाप्रमाणे खाजगी शाळेतील उर्दू आणि मराठी माध्यमातील शिक्षकांनाही जिल्हा स्तरावर आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात यावे, अशी विनंती सदर निवेदनात केली आहे. ज्याप्रमाणे जिल्हा परिषद शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतो, त्याच पद्धतीनं खाजगी शाळेतील शिक्षकांना म्हणजे उर्दू आणि मराठी माध्यमातील शिक्षकांना देखील आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात यावा, अशी त्यांनी त्या निवेदनात स्पष्टता मागणी केलेली आहे. सदर निवेदनामध्ये केलेली मागणी ही धोरणात्मक निर्णयाशी संबंधित असल्याने सदरचे निवेदन पुढील कार्यवाहीस्तव आपणाकडे सादर करण्यात येत आहे. कृपया स्वीकार व्हावा ही विनंती. आपला विश्वासू. या ठिकाणी माननीय अनिल साबळे साहेब यांची या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांची सही आहे. म्हणजे आता हे 100% आता खाजगी शाळेतील शिक्षकांना देखील आता आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.